छत्रपती संभाजीनगर चॅप्टरच्या अध्यक्षपदी निवड झाली काय सांगाल त्याबद्दल परवा पंचवीस तारखेला झालेल्या वार्षिक सभा सर्वसाधारण सभेमध्ये माझी ठराव घेऊन सर्व मताने चेअरमन म्हणून निवड झाली तर त्यावेळेस मागचं जो हे होतं मागच्या कार्यकाळामध्ये जे आम्ही कामं केली ते आमच्या सर्व मेंबर्सला आम्ही म्हणजे प्रेझेंट केलं त्याच्यासमोर की कशा पद्धतीने कामं केले काय केले आणि नवीन आमचा जो मॅप आहे तो त्यांना सांगितलं की आता काय काय करणार ही कार्यकारणी किती ही आमची हो ही कार्यकारणी म्हणजे कसं आहे चार वर्षाची हे असते एकदाच इलेक्शन होतं त्यानंतर चार वर्ष ही मॅनेजिंग कमिटी असते आणि एक एक वर्षाला चेअरमनचं हे होत असतात असतं दरवर्षाचे चेअरमन ऑफिस बेअर जे असतात चार ऑफिस बेअर असतात कोषाध्यक्ष सेक्रेटरी वाईस चेअरमन आणि चेअरमन हे प्रत्येक वर्षी चेंज होत असतात दोन हजार पंचवीस सव्वीस या फायनान्शियल इयरसाठी आता माझी अध्यक्ष म्हणून निवड झाली सोमिनी राणे मॅडम आहेत त्यांचे उपाध्यक्ष आणि सीएमए सलमान पठान सेक्रेटरी आणि कोश अध्यक्ष अक्षय दंडी चार जणांची निवड झाली सभासन किती आहे काय औरंगाबाद येऊन सध्या औरंगाबाद मध्ये अराऊंड वन फिफ्टीच्या आसपास मेंबर आहेत आमचे जे ज्यांनी जे आमचे मेंबरशिप घेतलेली आहे त्यांनी आणि अदर दॅन दॅट आमच्या इंडस्ट्रीमध्ये जवळपास तीनशे मेंबर आहेत mm -hmm. जे हेडर असतात म्हणजे त्यांच्यापर्यंत आम्ही अच्छा mm -hmm. uh, तर ते मोठ्या पोस्टवरती आहेत आमच्या या फील्डमधून आणि औरंगाबादमधून आत्तापर्यंत जवळपास मला तर सहाशे साडेसहाशे मुलं पासआउट होऊन आपल्या चांगल्या पोस्टवरती गेले टॉप पोस्ट तर औरंगाबादमध्ये जे मोठे इंडस्ट्रीज आहेत तुम्ही बघाल तर तिथेच म्हणजे फायनान्समध्ये किंवा टॅक्सेशनमध्ये टॉप मोस्ट पोस्टवरती आमच्या फील्डमध्ये लोक असतात तर किती जणांचे कार्यकारणी आहे कार्यकारणी किती जणांची आता किती आ, बोड़ी बोड़ी? आता नऊ जणांची बॉडी आहे त्यात एक जणांचं अनफॉर्च्युनेटली डेथ झाली मागच्या महिन्यामध्ये तर आता आम्ही आठ जणांची बॉडी आहे त्यात चार जण ऑफिस ब्रिर असतात तुमच्यावर मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे आता काय प्रश्न आहे तुमचे शासन स्तरावर तुम्ही कसा पाठपुरावा करणार आता बघितलं लोकल लोकल तर लोकलचं तुम्हाला मी सांगतो लोकलचा आमच्या सर्वात महत्वाचं जो विषय आहे बिल्डिंगचा आहे बऱ्याच दिवसापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय तर तिथे काळा गणपतीचा तिथे आमचा मोठा प्लॉट आहे रेसिडेन्शियल आहे तो तो आम्हाला रेसिडेन्शियल म्हणून एज्युकेशनल त्याच्यामध्ये तो करून त्याच्यावरती मोठी एक बिल्डिंग बांधकाम करायचं आहे तर त्याच्यासाठी आम्ही महानगरपालिकेला ऑलरेडी परमिशनसाठी अप्लाय केलेला आहे आणि पूर्णपद याने आम्ही फॉलोअप घेतो आहे जशी की काही मदत होईल आमची जे काही आपले राज राजकारणी मंडळी आहेत जसे पालकमंत्री आहेत खासदार साहेब उमरी साहेब आहेत किंवा बाकीचे आमदार आहेत आम्ही त्यांना भेटून त्या कामाचा पाठपुरावा करतोय त्यांच्याकडून की आम्हाला सरकारकडून काही त्या कामासाठी स्पेशल याच्यामध्ये मदत व्हावी आणि ते रेसिडेन्शियल टू एज्युकेशनलमध्ये कन्वर्ट होऊन आमची मोठी बिल्डिंग तिथे उभी राहावी हा एक मोठा प्रश्न आहे त्यानंतर आमचं हे जे चॅप्टर आहे मराठवाडा लेवलमध्ये मराठवाड्यामध्ये पूर्ण हे एकमेव चॅप्टर आहे ते ह्या चॅप्टरला आजूबाजूच्या जिल्ह्यातले सगळे आमचे मेंबर जुळलेले असतात तर या त्या त्याचं आम्ही कंटिन्युअस त्या चॅप्टरला आमचं कसं आमच्या फील्डमध्ये एज्यु कंटिन्युअस एज्युकेशन प्रोग्राम आम्हाला घ्यावं लागतं ते आम्ही मोठे प्रोग्राम मॅनेज करत असतो त्यांच्यासाठी आणि आमच्या या इन्स्टिट्यूटचा प्रसार करत असतो त्या माध्यमातून त्यासाठी आमचं जे चॅप्टर आहे आता सध्या सी कॅटेगरीमध्ये आहे एकशे पन्नास मेंबरच्या वरती गेलं की ते बी कॅटेगरीमध्ये गेले नॅशनल लेवलला म्हणजे पूर्ण भारत देशामध्ये चार रिझन्स आहेत त्या रिझनमध्ये डब्ल्यू एस सीचे रिझन आहे तर त्या रिझल्टमधून हे चॅप्टर जे आहे तर ते आपण चा सी कॅटेगरीमध्ये आम्ही सी कॅटेगरीतनं बी कॅटेगरीमध्ये जाण्यासाठी आमचे जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं की जे इंडस्ट्रीमध्ये मेंबर्स में आहे जे अनएक्टिव्ह आहे त्यांना आता ॲक्टिव्ह करून त्यांना लाईव्ह करायचा प्रयत्न करून ते आमच्या मेंबरशिप त्यांना घेऊन लावून घ्यायला लावून आणि हे चॅप्टर आमचं सी कॅटेगरीतनं बी कॅटेगरीमध्ये आणण्याचा प्रयत्न जे सध्या सभासद झालेले त्यांच्यासाठी काय काय प्रयत्न असणार आहे त्यांना जे सभासद झालेले नाही ॲक्च्युली काही लोक बाहेरून आलेले ते जॉब करतात त्यांना चॅप्टरबद्दल माहीत नाही आहे तर त्यांना एकतर सोशल मीडिया तुमच्या मार्फत म्हणावं किंवा आम्ही पर्सनली याच्यावरती सोशल मीडियाच्या मार्फत व्हॉट्सअप ग्रुपवरून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना मेंबरशिप घेऊन आपल्या या याच्याबद्दल जागृत करणार आहोत अशा पद्धतीने आम्ही ते मेंबरशिप वाढवली काही महिन्यापूर्वी आपल्या शहरामध्ये तुमच्या संघटनेची दोन दिवसीय परिषद झाली त्या परिषदेमध्ये तुम्ही काही राजकारणी म्हणजे मंत्री असतील किंवा राजकारणी असतील त्यांना बोलवलं त्या त्याच्यातून काय चर्चा झाली त्याच्यामधून आउटपुट काय नाही अच्छा आँ... मार्च महिन्यामध्ये आपल्या हॉटेल आंबेसकर मध्ये जी आमची परिस्थिती झाली होती तर त्यामध्ये जे काही आपले राजकारणी आले होते शिरसाठ साहेब कराड साहेब आले होते बोमरे साहेब होते तर आम्ही त्या लोकांना आमच्या इन्स्टिट्यूटचं सध्या जे मो सगळ्यात मोठं जे इश्यू आहे की आम्ही जे कॉमर्स फील्डमध्ये तीन मोठ्या बॉडी आहेत म याच्यामध्ये देशामध्ये चार्टर्ड अकाउंटंट कॉस्ट अकाउंटंट म्हणजे आम्ही आहेत आणि कंपनी सेक्रेटरी ह्या तीन बॉडी काम करतात तर ह्या ह्या फील्डमध्ये अकाउंटंटच्या डेफिनेशनमध्ये आम्ही सगळे अकाउंटच्या रिलेटेड कामं करतो तर फक्त टॅक्स ऑडिट एक आहे असं ज्याच्यामध्ये आम्हाला अथॉरिटी नाही म्हणजे अकाउंटंटच्या डेफिनेशनमध्ये आम्हाला ती अथॉरिटी देण्यात यावी यासाठी आम्ही ह्या सगळ्या राजकारणी लोकांच्या माध्यमातून मंत्र्यांच्या माध्यमात माध्यमातून त्यांना रिक्वेस्ट करतो की हा आमचा मुद्दा संसदेमध्ये ठेवा ठेवावा लोकसभेमध्ये आणि आम्हाला त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेऊन याबद्दल चर्चा झाल्या आणि त्यानंतर आम्ही जवळपास राज्यातल्या वीस ते पंचवीस खासदारांना भेटून आमचा प्रश्न त्यांच्यासमोर ठेवला की तुम्ही हा पुढे हे करावं म्हणून जे मुलं सध्या एज्युकेशन घेत त्यांच्यासाठी काय आवड करणार आता सध्या जे मुलं आहेत बघा मुलांना कसं अवेअरनेस नसल्यामुळे त्यांना या फील्डबद्दल माहीत असल्यामुळे म्हणून सगळे सी किंवा इकडे तिकडे जात असतात पण कॉमर्स फील्डमध्ये आमची अशी एक फील्ड आहे की ह्या फील्डमधून तुम्ही टॉप मोस्ट पोस्टवरती जाऊ शकता इंडस्ट्रीमध्ये बँकिंगमध्ये गव्हर्मेंट सेक्टरमध्ये तर त्या मुलांनी या कोर्समध्ये जास्तीत जास्त आ, याने जास्तीत जास्त नंबर्समध्ये त्यांनी ॲडमिशन घेऊन स्वतःचा करिअर चर्द घडवून आणू असं मला अपेक्षा सी ए आणि तुमच्या कोर्समध्ये काय असा फरक आहे हे बघा सिलेबसमध्ये जर बघितलं तर आमचा सिलेबस एकदम सेम आहे त्यांना जे सिलेबस आहे तोच सिलेबस आम्हाला आहे फक्त त्यांना काय बाकीचं जे आहे ना बँक वॉटिटमध्ये आहे आम्ही जी एस टी वॉटिट आम्ही करू शकतो त्याच्यानंतर स्टॉक ऑडिट आहे इंटरनल ऑडिट आहे हे सगळे ऑडिट आम्हाला करता येतात तुम्हाला जसं मी पूर्वी सांगेल फक्त टॅक्स एक आहे त्या ऑडिटमध्ये फक्त आम्हाला अथॉरिटी नाही आता व्हाट ऑडिटमध्ये ऑलरेडी आम्ही होतोच जी एस टीमध्ये पण आम्हाला अथॉरिटी आहे आम्ही ते अपेअर होऊ शकतो सगळे ऑडिट करता येतात आणि चार ते पाच स्टेटमध्ये आम्हाला कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये ऑडिटर म्हणून अथॉरिटी दिली आहे तर फक्त टॅक्स ऑडिटेक हा विषय सोडला तर आम्ही त्यांच्यापेक्षा काही आपलं नाव सांगा मी सी एम ए बाबासाहेब शिंदे अच्छा ओके चेअरमन आहेत सध्या या बॉडीचे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी